नमस्कार, मी अमोल म्हात्रे. देशासाठी सैनिक जे करतो ना, ते मिलिंदनी संघटना आणि समितीसाठी केलेलं आहे. ह्याच्यापेक्षा चांगली उपमा काय असू शकते? मी मिलिंदला खूप जवळून काम करताना बघितलं आहे. लोक कुठच्या युनियनची आहेत, कुठच्या धर्माची आहेत, कुठच्या पंथाची आहेत, तो माणूस कामासाठी आला की मिलिंदभाईंनी फोन उचलला आणि संबंधित अधिकाऱ्याला फोन करून त्याचं काम केलं. ही त्याच्या कामाची पद्धत. आम्ही बरीच आंदोलनं एकत्र केली आहेत, बऱ्याच अधिकाऱ्यांबरोबर बैठका केल्यात. तेव्हा त्याचा जो रुबाब, त्याचा जो आब, शेवटी वाघच तो, त्याचा तो वेगळा एक रुबाब असायचा. त्याच्या आत सुद्धा केबिनमध्ये जाताना आम्ही बाहेर चौकशी करतो, साहेब बरे आहेत ना, हे ऐकल्यानंतरच आम्ही आतमध्ये निर्धास्तपणे जाऊ शकतो. पण त्याचं तेवढंच आमच्यावरती प्रेम पण होतं. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आम्ही दौऱ्यावरती निघालो होतो आणि त्या दिवशी त्याच्या पत्नीचा वाढदिवस होता. त्यांनी 12 वाजता त्याच्या मुलीला फोन केला आणि सांगितलं की मी तिच्यासाठी आणलेलं गिफ्ट इकडे इकडे लपवून ठेवलंय, ते तू बरोबर 12 वाजता तिला दे. त्यावेळेला मी त्याच्या डोळ्यामध्ये लवबर्ड बघितला. तसंच त्याचा मुलगा प्रथमेश आणि मुलगी ही जेव्हा डॉक्टर झाली, त्याच्या मुलांनी जेव्हा तिकडे हॉटेल टाकलं तेव्हा तो ते आम्हाला मेनू कार्ड आणि हॉटेलचं लोकेशन, हॉटेलचे फोटो इतक्या आनंदाने दाखवत होतं, त्याचं ऊर भरून आलं होतं. अरे बघ, त्यांनी तिकडे दाबेली आणि मराठमोळा वडापाव सुद्धा त्यांनी तिकडे ठेवलेला आहे. मुलगी जेव्हा डॉक्टर झाली तेव्हा आम्ही काही मित्र दापोलीमध्ये होतो. जेव्हा त्याला तो फोन आला तेव्हा तो अक्षरशः लहान मुलांसारखा आनंदाने उड्या मारायला लागला. बाजूला झोपाळा होता, त्याच्यावर त्यांनी झोके घ्यायला सुरुवात केली आणि तेव्हा मी त्याच्या डोळ्यामध्ये बाप बघितला. असा हा आमचा मिलिंद घनगुटकर आज वयाची 60 वर्ष पूर्ण करून 31 मार्चला रिटायर होतोय. असं म्हणतात की चंदनाचा टिळा दुसऱ्याच्या कपाळावर लावला तरी तो आपलं बोट सुगंधित करून जातो. तसं त्यांनी आमच्या कपाळावरती विश्वासाचा टिळा लावला, आशीर्वादाचा हात डोक्यावर ठेवला आणि खांद्यावरती मित्रत्वाचा भार आणि जबाबदारी टाकली. ती आम्ही समर्थपणे पार पाडायचा प्रयत्न करतोय. मिलिंद आज रिटायर्ड होतोय 31 तारखेला. तुम्हाला कळेलच, हा बसलेला जनसमुदाय समोर जो दिसतोय ती त्याच्या खरं तर ह्याची प्रचिती आहे, कामाची पावती आहे की तो किती लोकप्रिय होता आणि आहे, राहील. ह्याच्या पुढे सुद्धा आम्हाला मिलिंद असाच मिळायला पाहिजे. मी एवढी अपेक्षा करतो की मिलिंदनी आमच्याबरोबर, जरी तो रिटायर झालेला असला तरी ह्याच्या पुढे पण त्यांनी आमच्याबरोबर आमच्या समितीसाठी, आमच्यासाठी काम करावं, कारण तो जो रुबाब आहे तो आता आम्हाला परत मिळणं शक्य नाही आहे. त्यामुळे मिलिंदनी आमच्यासाठी हे काम करायलाच पाहिजे. त्याची मुलगी डॉक्टर आहे, ती त्याच्या तब्येतीची काळजी घेईलच, तरी पण त्याच्या तब्येतीची आणि त्याच्या पुढील आयुष्याच्यासाठी मी त्याला शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्याचं पुढचं आयुष्य सुखा समृद्धीने व्यतीत करावं अशी माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई पोर्ट ट्रस्टच्या 35 वर्षाच्या माझ्या कालखंडामध्ये मी पाहिलेला आम्हा सामान्य कर्मचाऱ्यांमधला एक असामान्य योद्धा म्हणजे मिलिंदभाई धनकुटकर. स्थानीय लोकाधिकार समितीच्या माध्यमातून त्यांनी आम्हा एम्प्लॉयसाठी जे काही काम केलेलं आहे, ज्या काही आमच्या अडचणी आहेत त्या प्रशासनासमोर मांडलेल्या आहेत आणि त्या पूर्णत्वास नेलेल्या आहेत. असं हे व्यक्तिमत्व म्हणजेच मिलिंदभाई धनकुटकर. सांगायला मला खूप आनंद वाटतोय आणि आदर आहे त्यांच्याबद्दल की त्यांनी कोणत्याही रजिस्टर असे नसताना सुद्धा एक स्थानीय लोकाधिकार समिती 1988 नंतर जी मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये स्थापन झाली आणि त्याला जे वजन दिलं ते एकमेव त्या एका व्यक्तीमुळे, जे म्हणजे मिलिंदभाई धनकुटकर. मी खूप आदराने त्यांचं नाव घेतो, कारण त्यांनी केलेल्या कार्याचा जो आलेख आहे तो खूप मोठा आहे आणि त्यांच्या ह्या महिन्यात ते रिटायर्ड होत आहेत आणि त्यानंतर जे आम्हाला फेस करावं लागणार आहे त्यामुळे निर्माण होणारी जी पोकळी आहे ती खूप मोठी आहे आणि ते पुन्हा भरून काढण्यासाठी आम्हाला बराचसा अवधी लागेल, कारण मागच्या ज्या 35 वर्षामध्ये त्यांनी जो आपल्या कामाचा लेखाजोखा केलेला आहे त्यामुळे त्यांचं नाव आणि स्थानीय लोकाधिकार समिती ही खूप मोठी भक्कम झालेली आहे.
नमस्कार, मी प्रमोद नवरे, मुख्य अभियंता विभाग. एखाद्या संघटनेच्या जडणघडण, प्रगती आणि कामगारांच्या मनात विश्वास निर्माण व्हावा यासाठी नेत्याच्या, त्या संघटनेच्या नेत्याच्या प्रमुखाच्या अंगात जे गुण आवश्यक असतात, जो कणखरपणा आवश्यक असतो, जो सडेतोडपणा आवश्यक असतो, अशा सर्व गुणांनी संपन्न असे आपले मिलिंदभाई घनगुटकर आहेत. आज त्यांनी त्यांच्या एक एक निर्णयाने कामगारांच्या मनात एक प्रकारचा विश्वास निर्माण केला की आपण इथे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू शकू. एक प्रकारचे जी विश्वासार्हता लागते त्या संघटनेच्या बाबतीत ती त्यांनी सगळ्या कामगारांना दिली आणि सर्व कामगार त्यांच्याप्रती कायम त्यांनी जे काम केलंय त्याच्याप्रती कायम ऋणी राहतील. ज्या पद्धतीने सर्व हा कारभार सांभाळलाय, कारभार वाढवलाय ते अतिशय स्पृहणीय आहे. एक आदर्श नेता कसा असावा, एक आदर्श प्रमुख कसा असावा असं ते उदाहरण त्यांनी आपल्या सर्वांसमोर घालून दिलेलं आहे. एक छान प्रकारे त्यांनी जी संघटना आपल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या, आपल्या मुंबई पोर्ट प्राधिकरणाच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मनात जी रुजवली आहे, जो विश्वास निर्माण केला आहे तो कायम राहील. अतिशय आदर्श पद्धतीने त्यांनी हे सर्व कामकाज केलंय, सर्व निर्णय घेतलेत आणि हे सर्व निर्णय नियमात बसून, नियमाच्या बाहेर किंवा कोणाला तरी फेवर करायचं आहे, कोणाला तरी विरोध करायचा आहे म्हणून कोणताही त्यांनी निर्णय दिलेला नाही. या कामगारांच्या त्याच्यामुळे प्रगती झाली, त्यांना प्रमोशन मिळालं, त्यांना कामाच्या ठिकाणी ज्या पद्धतीचं वातावरण हवं होतं किंवा ज्या ठिकाणी काम करायचं होतं त्या सर्व प्रकारचं समाधान त्यांनी कामगारांना दिलेलं आहे. एक प्रकारची जी घडी बसवली ती खूप स्पृहणीय आहे. मी मिलिंदभाईंना त्यांच्या निवृत्तीसंबंधी त्यांच्या पुढच्या आयुष्याकरता खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य असंच बहरलेलं, आरोग्यमय आणि शांततापूर्ण असू दे अशा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी किशोर चंद्रकांत हाटले, अर्थ विभाग, मुंबई पोर्ट ट्रस्ट स्थानिक लोकाधिकार समितीचे कार्याध्यक्ष श्री मिलिंदभाई घनकुटकर यांच्याविषयी बोलायचं म्हणजे त्यांची विचारसरणी ही भगवद्गीतेतल्या श्रीकृष्णाने सांगितलेल्या श्लोकाप्रमाणे आहे. म्हणजे भगवद्गीतेत श्रीकृष्णांनी, भगवान श्रीकृष्ण सांगितले जसं कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे तू कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नको. तर भाईंची पण हे असंच आहे मिलिंदभाईंचं की त्यांच्याकडे कोणी आलं तरी ते निराश पाठवत नाही आणि कसली अपेक्षा करत.